सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
मिरजेत हुल्लडबाजी करणाऱ्यांवर पोलिसांकडून कारवाई. रस्त्यावर हुल्लडबाजी करणाऱ्यांच्या दुचाकी पोलिसांकडून जप्त. सांगलीतील मिरजेत रजपूत आणि भोरे या दोन कोयता गँगने चांगलाच धुमाकूळ घातला होता. यावेळी रजपूत टोळीने भोरे टोळीतील एकावर कोयत्याने हल्ला केला होता. तर याचा वचपा काढण्यासाठी भोरे टोळी रजपूत टोळीतील एका गुन्हेगाराच्या घरावर हल्ला करीत 20 ते 25 वाहनांची तोडफोड केली होती. या टोळीचा बिमोड करण्यात पोलिसांना यश आले. यानंतर आता मिरज शहर पोलीस ॲक्शन मोडवर आले. पोलिसांनी मिरज शहरात हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांवर थेट कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांच्या दुचाकी पोलिसांनी जप्त करून गुन्हे दाखल केलेत. तसेच शहरात रात्रीच्या वेळी गस्त वाढवण्यात आली आहे. रस्त्यावर वाढदिवस साजरा करणारे, खुल्या जागेत दारू पिणाऱ्यांवर देखील आता थेट कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी सांगितले.
नमस्कार, मी प्रणील गिल्डा, SDPO Miraj. सध्या मिरज उपविभाग तसेच मिरज उपविभागातील सर्व पोलीस स्टेशन्स येथे माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर तसेच अपर पोलीस अधीक्षक खोकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व प्रकारच्या पेट्रोलिंगमध्ये, गस्तीमध्ये वाढ केलेली आहे आणि त्यामध्ये बीट मार्शल पेट्रोलिंग, निर्भया पथकाचं पेट्रोलिंग, रात्रगस्त तसेच संध्याकाळच्या वेळेला पायी पेट्रोलिंग हे आम्ही वाढवलेलं आहे. त्या माध्यमातून विविध कारवाया आम्ही करत आहोत. विशेषतः आता शाळा कॉलेजेस सुरू झालेले आहेत, त्यामध्ये ईव टीजिंगसारखे प्रकार होऊ नयेत याकरिता, तसेच रात्रीच्या वेळी विनाकारण वेगवेगळ्या चौकामध्ये काही स्पॉट्सवर हुल्लडबाजी करणारे, थांबून राहणारे लोक, रस्त्यावर वाढदिवस साजरा करणारे लोक, त्याच पद्धतीने काही डार्क स्पॉट्स आम्ही शहरातील आणि परिसरातील आयडेंटिफाय केलेले आहेत, जिथे काही नशापाणी करत विनाकारण काही समाजकंटक मुलं काही थांबलेले असतात, त्या ठिकाणीसुद्धा आम्ही पेट्रोलिंग करून कारवाई करत आहोत. त्यामध्ये मोटर वाहन कायद्यान्वये आम्ही कारवाई करत आहोत, तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम आणि भारतीय दंडविधान याच्यासुद्धा वेगळ्या सेक्शनखाली आम्ही कारवाई करणं सुरू केलेलं आहे आणि या कारवाईमध्ये तशीच तीव्र वाढ होत राहणार आहे. सर्व समाजातील नागरिकांना एक आवाहन, आमच्या परिसरातील नागरिकांना एक आवाहन सांगली जिल्हा पोलिसांकडून करण्यात येत आहे की अशा प्रकारची कुठलीही काही अडचण असेल, जर कुठे इव्हटिझिंगसारखा प्रकार होत असेल, कुठे काही नशापाणी करणारे मुलं जर कुठे थांबून असतील तर तुम्ही थेट 112 नंबरवर कॉल करून आम्हाला सांगू शकता, शहर पोलीस स्टेशन इथे कॉल करून सांगू शकता किंवा 74 100 100 89 हा माझा वैयक्तिक मोबाईल नंबर आहे. इथे सुद्धा आपण अशी काही जेन्युइन तक्रार असेल तर संपर्क साधून संपर्क तक्रार नोंदवू शकता, त्याच्यावर योग्य ती तातडीने कारवाई करण्यात येईल.